हॅलो एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत भरलेल्या dodyache kalvan कसे करायचे. यासाठी लागणारे साहित्य, सर्वात पहिलं आपल्याला चांगला धुवून दोडका घ्यायचा आहे आणि त्याला दोन्ही साईडने कापायचं आहे आणि त्याची साल काढून घ्यायची आहे. त्यानंतर मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ते कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ते चारी बाजूने कापून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला यामध्ये मसाला भरायचा आहे त्यासाठी. आता मसाला करण्यासाठी आपल्याला इथे खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीरचं वाटण, जिरे, मोहरी, घरगुती मसाला, काश्मीरी लाल मसाला, हळद, धणा पावडर, जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आहे. नंतर एक मिक्सरचं भांडं घेऊन आपल्याला ह्या सर्व वस्तू आपल्याला ह्यामध्ये घालून एकदा वाटून घ्यायच्यात. फक्त ह्यामध्ये आपल्याला मोहरी आणि जिरं घालायचं नाहीये, बाकी सर्व मसाले यामध्ये घालायचे आणि अशा प्रकारे वाटून घ्यायचे. नंतर आपण जे कापलेले दोडका आहे त्यामध्ये आपल्याला हे सर्व मसाले दाबून भरायचे, पूर्ण आतमध्ये पर्यंत भरायचे. एक एक करून सर्व दोडके आपल्याला भरून घ्यायचे. नंतर एक कढई गरम करून त्यामध्ये तेल घालायचे. तेल गरम झाल्यानंतर मोहरी, मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचे आणि कांदा घालायचा. कांदा चांगला भाजायचा आहे आपल्याला, लाल होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर एक एक दोडका आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि परतायचं. परत दोन ते तीन मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. झाकण काढून राहिलेला जो मसाला आहे तो वरतून घालायचा आहे. ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ हवंय त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. चांगली उकळी येऊन द्यायची आहे. वरतून कोथिंबीर घालायची आणि दहा मिनिटांसाठी मध्यम आचेवर शिजायला ठेवायचं. अशा प्रकारे आपलं dodyache kalvan तयार आहे. अशाच नवनवीन recipe बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.